नमस्कार मित्रांनो, तर भारतामध्ये आणि निव्वळ भारतातच नव्हे तर जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव ची आज घोषणा झालेली आहे आणि त्याबद्दलची इत्थंभूत माहिती आपल्याला मिळणार आहे या चॅनलवरती, गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, मी डॉक्टर महेश आणि आपण जाणून घेणार आहोत की लोकसभेच्या निवडणुकांबद्दलच्या अपडेट्स. तर सगळ्यात मोठी अपडेट ही येत आहे की भारतामध्ये एकूण सात फेजेसमध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. एकूण सात फेजेसमध्ये निवडणुका होणार आहे. सगळ्यात पहिल्या फेजचं मतदान होणार आहे एकोणीस एप्रिलला आणि सगळ्यात शेवटच्या फेजचं मतदान होणार आहे एक जूनला. आणि या एवढ्या मोठ्या लोकोत्सवाचा निकाल, या भारताच्या भवितव्याचा निकाल, तुमच्या आमच्या जनमताचा निकाल येणार आहे चार जून रोजी. तर मित्रांनो, ही सगळी झाली लोकसभेच्या निवडणुकांबद्दलची आणि तारखांबद्दलची माहिती. जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये किती फेजेसमध्ये निवडणुका होणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकूण पाच फेजेसमध्ये निवडणुका होणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मतदानाच्या एकूण पाच तारखा असणार आहे. प्रत्येक मतदारसंघानिहाय कधी मतदान होईल हे आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येणारच आहोत, पण तोपर्यंत एवढी माहिती आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आम्ही घेऊन आलेलो आहे. एकूण सात फेजेसमध्ये निवडणुका, एक जूनला शेवटचा फेज, चार जूनला या भारताचं भवितव्य, तुमच्या आमच्या जनमताचा कौल आपण देणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये एकूण पाच फेजेसमध्ये निवडणुका येणार आहेत. मित्रांनो, लोकसभेबद्दलच्या इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही घेऊन येणार आहोत अजून मजेशीर आणि रंजक लोकसभेच्या बातम्या.